आम्हा दोघांना एकत्र ओळखतात, पण आम्ही दोघांनी एकत्र मिळून स्टेजवर खूप कमी परफॉर्म केलंय.
Rohit is a rock star आणि त्याचा परफॉर्मन्स आणि त्याची एनर्जी आणि त्या गोष्टी मॅच करणं माझ्यासाठी पण अवघड असतं, बट I love that. आणि अ, ती केमिस्ट्री बघायला लोकांना खूप आवडते.
खूप खूप मनापासून ही प्रार्थना करतोय देवाला की दोन हजार चोवीसला आमचे सगळे प्रोजेक्ट जे तुमच्या समोर येतील त्याला तुम्ही खूप खूप आशीर्वाद द्या.
ते प्रेम आलं ना की आपण किती अनारसे खातो ते आपल्याला कळत नाही, पण एकदा ते ताटली बघितल्यानंतर अरे बापरे, सो माझं प्रेम त्याच्यासाठी एकदा उतू गेल्यानंतर किती जातं ते मला कळत नाही.
बाकीच्या सिनेमा इंडस्ट्रीला आपण जसे फॉलो करतो ना, तसं आपल्या इंडस्ट्रीला कोणीतरी फॉलो केलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी आपणच जबाबदार आहोत.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. स्टार प्रवाहाची ढिंचॅक दिवाळी आहे. ढिंचॅक कपल माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त. तुम्ही कसं?
ढिंचॅकच दिसतात. म्हणजे कोणी डिझाईन केलाय हा लुक?
माझा भक्ती कदम आहे, विची तिचं अकाउंट आहे, सो तिने केलेला आहे.
खूप मस्त.
मंडळाचं आहे.
<laughs>
<laughs> काय?
हर्षल नाव आहे त्याचं, मंडळाचं म्हणे.
मला I I am so sorry, मला ना मला फार कळत नाही ह्या सगळ्यातलं. सो मला इकडनं जे कॉस्ट्युम्स मिळाले त्यांचे आहेत ते हर्षल नाव आहे का त्यांचं?
हर्षल नाव आहे.
हर्षल.
ओके, हर्षल छान डिझाईन केले. ओके, सो दिवाळी आहे, जुईलीला एक फटाक्याची उपमा द्यायची आहे, तर जुईली कोणता फटाका आहे?
लक्ष्मी बॉम्ब.
तुम्ही कम्प्लीट पण नाही होऊ दिलं. ओके.
लक्ष्मी बॉम्ब.
आणि रोहित?
सुतळी बॉम्ब.
ओके, जुईली कोणता फराळ आहे? जुईलीचा स्वभाव is equal to फराळ.
चकली, अत्यंत साधी सरळ.
ओके,
सरळ. ओके.
मी म्हणेन अनारसे.
हा
मला खरं तर म्हणजे आता त्याची चव कधी कधी आवडते, कधी कधी नाही आवडत, पण अनारसे म्हणल्यावर आपण कधीही ते उचलणार नाही असं नाही होत.
हा
सो ते माझं तसं आहे, अनारसेसारखं आहे. ते प्रेम आलं ना की आपण किती अनारसे खातो ते आपल्याला कळत नाही, पण एकदा ते ताटली बघितल्यानंतर अरे बापरे, सो माझं प्रेम त्याच्यासाठी एकदा उतू गेल्यानंतर किती जातं ते मला कळत नाही. सो अनारसे.
किती मस्त.
किती गोड.
हो, अगदीच गोड. पण बायकोला फराळ येतो?
हा
हा, बायकोला फराळ येतो?
हो, येतो की, व्यवस्थित व्यवस्थित येतो.
कोणता फराळ छान बनवते जुईली?
अच्छा, बनवण्याचं चाललंय. अहो, मला वाटलं फराळ येतो का, म्हणजे व्यवस्थित करते ती फराळ घरी, व्यवस्थित फराळ करतो आम्ही, व्यवस्थित चिवडा वगैरे. पण मला असं वाटतं जुईला काय बनवता येत असावं. हम्म नाही, चकली नाही, पण I can
चकली.
मी सांगू का,
vouch for one thing, ती शंकरपाळे बाप बनवू शकेल. म्हणजे जर हा मे हो, आपल्याला काम फक्त म्हणजे पोळी लाटून देण्याचं काम माझं, बाकी ते
सोपे.
ते असे काप करणं ते मी करू शकते.
काप वगैरे कलाकुसर आहे.
सो मी शंकरपाळे करू शकते.
अगदीच. पण जुईली, दिवाळी पाडवा आहे, काय डिमांड केले नवऱ्याकडून?
बापरे, <laughs> ऍक्च्युली नाही, मी अजून तसा विचार नाही केलाय, पण अं, आता तू म्हणतीयस माझ्या डोक्यात असं तू
चला येतो.
हक्काचा सण आहे.
पिन पॉइंट असं टाकलंय, सो मी आता विचार करेन त्या गोष्टीवरती.
काही diamond, gold चालू?
So yeah yeah I mean iPhone फिफ्टीन वगैरे पण चालू शकेल.
हो, काहीही चालेल मला,
हो, चालू शकेल.
मला काहीही चालेल जुया. पाडवा आहे, Padwa आहे, पाडवा आहे, पाडवा आहे, दोन्हीकडे गिफ्ट, दोन्हीकडे गिफ्ट.
One T B one T B one T B one T B बघूया.
बरं, या- पण या दिवाळीला या तुम- तुमच्या दोघांकडून काय सरप्राईज असणार आहे प्रेक्षकांसाठी? काय नवीन प्रोजेक्ट्स आहेत दोघांचे एकत्र किंवा इंडिव्हिज्युअल?
इंडिव्हिज्युअल आमचे प्रोजेक्ट्स तर आहेतच, म्हणजे individual projects we are doing as a composer, singer किंवा हे सगळं. पण अ, आमच्या दोघांकडनं सरप्राईज म्हणण्यापेक्षा एक गोष्ट जी आहे, आम्ही काही म्हणजे तुम्ही आता मज्जा जर आम्हाला व्यवस्थित फॉलो करत असेल तर त्यांना कळेल की अ, आम्ही गेली काही महिने एक छोटी छोटी चुणूक सोडतोय, which is called R J live.
Correct
So आता full fledged R J live design करून अ, यावर्षी दिवाळी आणि या सगळ्या अ, निमित्ताने वी आर परफॉर्मिंग जिथे जिथे आमचे शोज आहेत तिथे. आणि मला असं वाटतं की ते आमच्याकडनं दिवाळीचं सर्वात मोठं गिफ्ट आहे आमच्या सगळ्या फॅन्ससाठी, कारण खूप कमी वेळेला असं झालंय की आम्हा दोघांना एकत्र ल- ओळखतात, पण आम्ही दोघांनी एकत्र मिळून स्टेजवर खूप कमी परफॉर्म केलंय. सो आमचं असं झालं की why not give this treat to our fans आणि आमच्या सगळ्या चाहत्यांना.
आणि आम्ही आम्ही जेव्हा जेव्हा परफॉर्म केलंय त्यावेळेस सगळेजण हेच म्हणतात की what a chemistry आणि ह्या सगळ्या गोष्टी, की केमिस्ट्रीला ती एक दाद असते. कारण ॲज we all know की Rohit is a rock star आणि त्याचा परफॉर्मन्स आणि त्याची एनर्जी आणि त्या गोष्टी मॅच करणं माझ्यासाठी पण अवघड असतं, बट I love that. आणि अं, ती केमिस्ट्री बघायला लोकांना खूप आवडते. So
She is she is just a humble monster on stage.
बायको.
<laughs> shut up.
ती जेव्हा माझ्याबरोबर स्टेजवर असते तेव्हा मीही घाबरतो, कारण तिची एनर्जी मॅच करणं is something which is very difficult.
मग तुम्ही इंडिव्हिज्युअली फार स्ट्रॉंग आहात, मग तुम्ही एकत्र येता तेव्हा ते अजून स्ट्रॉंग.
Exactly. So ती एनर्जी जरा आम्ही एका बॉक्समध्ये टाकतोय आणि गिफ्टमध्ये.
So आता आमचा प्रयत्न तोच आहे की एक कामे हामे हा देऊया का आपल्या सगळ्या ऑडियन्सला, की म्हणजे त्यांनाही फार मजा येईल.
<laughs>
So R J live is coming. त्याच्यानंतर आम्ही अं, आम्ही म्हणजे ती घरी कधी कधी रागाने मला अम- अहो म्हणते, तर अ, तर आम्ही काही प्रोजेक्ट घेऊन येतोय. For example, we have started our Hindi independent thing, जिकडे आम्ही हिंदी इंडिपेंडंट सॉंग्स दर महिन्याला किंवा दर दोन महिन्यातनं एक वगैरे करायचं चालू आहे. सो तिकडे ते काम सुरू आहे. प्लस काही सिंगल्स, काही सिनेमे आम्ही आत्ता अ, केले एकत्र, ज्याच्यात कॉम्पोजिशन्स माझी आहेत, जुई गायली आहे आणि अ, म- आमच्या टीमने ते सगळं केलं आहे.
ओके.
सो त्यातले काही सिनेमे आपली माय माय डॅड्स वेडिंगचं नाव चेंज होऊन काय झालं आता, ती मी आणि अमायराचं म्युझिक मी केलंय. त्याच्यानंतर लंडन मिसळचं एक गाणं मी केलंय ॲज अ कंपोजर. कॉंग्रॅच्युलेशन नावाचा सिनेमा येतोय, त्याची गाणी केली आहेत. सो बरेच बरेच प्रोजेक्ट्स आहेत आणि मला असं वाटतं की या वेळेला ना असं झालंय की प्रोजेक्ट्स खूप झालेत आणि आता रिलीज होण्याची वाट बघतोय. सो आम्ही खूप खूप मनापासून ही प्रार्थना करतोय देवाला की दोन हजार चोवीसला आमचे सगळे प्रोजेक्ट्स जे तुमच्या समोर येतील त्याला तुम्ही खूप खूप आशीर्वाद द्या, खूप खूप प्रेम द्या. आणि we are hoping to do something new and and it's not, हे फक्त बोलण्याचं नाही आहे, we are genuinely doing something new in Marathi music industry. आमची जेन्युइन ही काय म्हणतात त्याला नेहमीचे प्रयत्न असणार आहेत की वेगळा साऊंड, वेगळा महाराष्ट्र लोकांना ऐकू आला पाहिजे. माझं मागे पण आपण मज्जाला एकदा इंटरव्ह्यू केला होता तेव्हा आपलं बोलणं झालं होतं की बाकीच्या सिनेमा इंडस्ट्रीला आपण जसे फॉलो करतो ना तसं आपल्या इंडस्ट्रीला कोणीतरी फॉलो केलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी आपणच जबाबदार आहोत. सो त्यामुळे आम्ही तरी एक पाऊल घेतलंय की ही आपली इंडस्ट्री आहे आणि ह्याला आपणच पुढे घेऊन जायचं आहे. आपणच सगळी छान छान गाणी वेगळा साऊंड करूया. ती गाणी लोकांना आवडतील नाही आवडतील हे मायबाप मायबाप रसिक प्रेक्षक बघतील, पण नवीन काहीतरी करूया आणि ज्याच्यामुळे हा त्याचा प्रयत्न करत राहणं आणि ज्याच्यात मराठी आत्मा कुठे जाणार नाही.
आणि त्याचा प्रयत्न करत राहणं.
So let's hope, fingers crossed.
खूप मस्त आणि खरंच म्हणजे मी ऐकत बसले, कारण का फार वेगळा टॉपिक आहे आणि फार वेगळं वेगळं नाहीये पण नवीन करताय काहीतरी. करेक्ट. सो मज्जाच्या प्रेक्षकांना दिवाळीच्या काय शुभेच्छा द्याल आणि एकत्र छान द्या.
<laughs> कमाल.
ओके, सो नमस्कार, मी rohit shyam raut. <laughs> आम्हा दोघांकडनं मज्जाच्या सर्व प्रेक्षकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी juilee joglekar Raut. दिवाळीच्या
<laughs>
Thank you so much. Happy Diwali.
Happy.
Happy Diwali.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.